Okay, don't problem. चला मग आपण कालचं थोडंसं रिवाईज करू आणि आज पुढचा भाग आपण पाहूयात.
तर मला पण कालचं थोडं नव्हतं समजलं.
बर, आता एक गोष्ट ऐकायची सर्वांनी. ज्यांना समजलेलं नसतंय त्यांनी काय करायला पाहिजे तुम्हाला एक सांगू का? आपल्या म्हणजे आपण काय करायचं, रेकॉर्ड जे क्लास असतात तर ते रेकॉर्ड क्लास काय करायचे तुम्ही पाहायचं.
समजलं, मी रेकॉर्ड क्लास बघितलं, मला समजलं.
बर, मग आता पुढे जाऊयात. बघा या ठिकाणी जरी काल नाही समजलं तरी आपण आता एकदा रिव्हिजन करूयात, रिवाईज करू थोडा भाग आणि मग सुरुवात करूयात. चला, सगळ्यात महत्वाचं आपण पाहतोय weight, WEIGHT, weight. Weight म्हणजे काय असतं?
वेट.
वजन. येस, याला आपण वजन म्हणत असतो. आणि मग हे वेट शिकत असताना वेट कशाला म्हणायचं हेही काल मी सांगितलंय. मग वेट काय असतं? वेट ही अशी कन्सेप्ट असते बघा की वस्तू, वॉइस बंद करा. बघा, वस्तू हेवी आहे का लाईट आहे, म्हणजे वस्तू जड आहे का हलकी आहे, ही सांगणारी जी कन्सेप्ट असेल तिला आपण वेट म्हणत असतो. काय म्हणत असतो तिला आपण? वेट म्हणत असतो, तिला आपण वजन म्हणत असतो. गुड. आता वेट
वेट म्हणजे वजन.
कशात मोजलं जातं? काल काय सांगितलं नीट ऐका आता आरक्षण. बघा, तर वेट काय केलं जातं? वेट मेजरमेंट केली जाते जनरली ग्रॅममध्ये, म्हणजेच GRAM, त्याला दाखवलं जातं जीने. समजलं का? छोटं जी जे असतं ना त्यानं. त्यानंतर जर वजन त्यापेक्षा मोठं असेल, छोटं वजन असेल तर ग्रॅम, मोठं वेट असेल तर किलोग्रॅम, आणि त्याला दाखवलं जातं KG, K capital G small, या पद्धतीनं. हे आपण काल पाहिलं. आता कालचे कन्सेप्ट क्लिअर झाली का?
येस.
गुड. मग आता वेट, हा, आता आपण पुढे जाणार आहे. बघूयात मग पुढे. <clears throat> या ठिकाणी आपल्याला पुढे जात असताना आपण काय पाहतोय, मी तुम्हाला काल सांगितलं होतं की 1 ग्रॅम, 2 ग्रॅम म्हणजे हे जे असतं असंच कंटिन्यू काय करायचंय, पुढे पुढे जायचंय, बरोबर का नाही?
M.
हां, मग आपल्याला कोणीतरी आलेलं आहे, आपण त्यांना जॉईन करून घेऊ.
चला ठीक आहे, परत रिक्वेस्ट येऊ शकते. हां बोला. हां बोला. आता आवाज येतोय ना?
Yes.
Good. बघूयात मग आता.
Yes.
हां, आता
Yes.
आपण एक गोष्ट पाहणार आहेत आणखी. आता आपल्याला माहीत झालेलं आहे की मेजरमेंट म्हणजे of weight is measured in gram. Okay, जाऊयात आता ग्रॅमपेक्षा. मी तुम्हाला काल म्हणलं होतं, मी ग्रॅम इथं समजा आहे ग्रॅम, ओके, आणि हे दाखवलं जातं समजा थोडक्यात जीने, बरोबर का नाही? मग ग्रॅमचं कन्व्हर्जन किलोग्रॅममध्ये करायचंय समजा, लक्षात राहू द्यायचं आहे. म्हणजे आपल्याला सांगता येतं की ग्रॅमपेक्षा मोठा काय आहे? किलोग्रॅम असतो. आता मग ग्रॅमपेक्षा छोटा, आणखी त्याच्यापेक्षा छोटा जर पाहिला तर तो असतो मिलीग्रॅम, म्हणजे MG. काय म्हणायचं त्याला? Milligram. Milligram.
Milligram.
बघा यांच्या स्पेलिंग देतो.
Milligram.
GRAM gram, KILOGRAM kilogram. आता मिलीग्रॅमची स्पेलिंग आहे MILLIGRAM milligram. लक्षात राहू द्यायचं आहे. आणि मिलीग्रॅमपेक्षाही आणखी छोटं आपल्याला पाहायला मिळेल, ते असतं थोडक्यात त्याला म्हणत असतो आपण मायक्रोग्रॅम. काय म्हणतात त्याला? नाव आहे त्याला मायक्रोग्रॅम.
Microgram.
Microgram. पण त्याला त्याचा सिम्बल काय आहे? मायक्रोचा असं यू सारखं आहे आणि त्याला तिथं जी लावायचे, म्हणजे असं यू जे असतं ना, दिसतं आपल्याला या पद्धतीनं यू, म्हणजेच ते त्याला मायक्रोचं साईन आहे ते. आणि मग याला आपण जी, म्हणजे हे मायक्रोग्रॅम, त्यानंतर milligram, gram अँड kilogram. आता मग सर्वात छोटा कोणता इथं पाहायला ते मिळतो आपल्याला? This is microgram. त्याच्यापेक्षा मोठा आहे मिलीग्रॅम, त्यानंतर त्याच्यापेक्षा मोठा आहे ग्रॅम, त्याच्यापेक्षा मोठा आहे किलोग्रॅम. आता किलोग्रॅमपेक्षाही मोठा काय असेल तर लक्षात ठेवायचं आहे, किलोग्रॅमपेक्षा मोठा आपल्याला पाहायला मिळेल तो म्हणजे quintal. काय असतो? quintal. आणि क्विंटलपेक्षा मोठा असतो तो म्हणजे metric tonne, म्हणजे त्याला टन म्हणतो आपण, metric tonne.
टन. quintal.
होल्ड करा मुलांना एक मिनिट, हा. बघून घ्या एकदा. आता मी काय सांगितलेलं आहे, microgram, मायक्रोग्रॅमपेक्षा मोठा काय असणार? milligram. मिलीग्रॅमपेक्षा मोठा काय येणार मग? थोडक्यात gram. ग्रॅमपेक्षा मोठा काय असेल तर मग काय असेल तो? तो म्हणजे kilogram. किलोग्रॅमपेक्षा मोठा असणार आहे quintal आणि क्विंटलपेक्षा मोठा तो म्हणजे metric Ton.
kilogram.
Ton हा सगळ्यात मोठा. टन म्हणजे किती असतो तेही मी तुम्हाला सांगणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपण एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की <clears throat> आता यामध्ये जर आपण पाहिलं तर कसं याचं कन्व्हर्जन असतं हे आपण या ठिकाणी आता पाहूयात की नेमकं काय करायचंय, कसं करायचंय. ठीक आहे, बघूयात मग आता. आता microgram म्हणजे हे सर्वात छोटं आपल्याला पाहायला मिळतं. मग 1000, ऐका 1000 microgram हे जेव्हा एकत्र येतील तेव्हा त्यांचा तयार होईल 1 milligram. बघा खूपच छोटं असतं ते. त्याच्यानंतर 1, बघा आता मी काय सांगतोय नीट पाहायचंय. किती झाले म्हणजे आपण पाहिले 1000 milligram is equal to 1000 microgram is equal to 1 milligram.
कोण
आणि मग
सर, कोणतरी म्हणजे पाठवित आहे.
कुणाला काम नाही रे, इथं आमचं काय चालू आहे आणि तुमचं काय चालू आहे. ज्यांना पाठवायचंय ना त्यांनी काय करायचं, रिमूव्ह होईल झालं तरी चालेल. हा, लक्षात घ्या. म्हणजे कशासाठी चाललंय मग हे सगळं?
आता बघा, ज्या वेळेला म्हणजे आपल्या लक्षात आले, आता नीट पाहायचंय, 1000 microgram is equal to, बघा लक्षात राहू द्यायचे, 1000 microgram is equal to 1 milligram. ठीक आहे. म्हणजे काय आहे आपल्या लक्षात आलं पाहिजे. आता मग 1 milligram, बघा 1 milligram म्हणजे किती थोडक्यात आता 1 gram म्हणजे इथं असे 1000 ग्रॅम सॉरी milligram एकत्र येतील आणि मग तयार होईल त्यांचा 1 gram. काय तयार होईल? 1 gram.
1 gram.
Yes, तो झाला 1 gram. आता मग असेच 1000 ग्रॅम एकत्र येतील, त्यांचा तयार होईल 1 kg म्हणजे 1 kilogram. ठीक आहे. मग आता असे 100 kg एकत्र येतील, 100 हा इथं आता त्यांचा तयार होईल 1 quintal. आपल्या घरात कापूस असतो बघा, 1 quintal 2 quintal भरतो आपण, किती म्हणतो एवढे quintal गेला तेवढे quintal गेला. त्याला आपल्याकडे quintal म्हणतात, पण quintal नसून तो काय असतो? quintal असतो. काय असतो? quintal. आणि मग जेव्हा 10 quintal असतील, बघा 10 quintal ज्या वेळेला एकत्र येतात त्यावेळेला तयार होत असतो 1 metric tonne, म्हणजे तो काय असतो? 1 टन असतो. ठीक आहे. या पद्धतीनं म्हणजे 10 क्विंटलचा 1 टन, एक बघा एक म्हणजे इथं एक क्विंटलमध्ये 100 किलोग्रॅम, 1 किलोग्रॅममध्ये 1000 ग्रॅम, 1 ग्रॅममध्ये 1000 milligram आणि 1 मिलीग्रॅममध्ये 1000 microgram. म्हणजे हे प्रत्येकाचं 1000 1000 हे आहे, फक्त क्विंटलचं 100 आहे. 100 kg is equal to 1 quintal. समजलं का आता? या पद्धतीनं एवढंच कन्व्हर्जन लक्षात ठेवायचं.
Yes.
आज जास्त त्रास घ्यायचा नाही, जास्त लोड घ्यायचा नाही. फक्त एक गोष्ट आता शॉर्टमध्ये सांगतो पटकन, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आपण काय पाहिलंय आज. ठीक आहे, बघूयात मग आता आपण आज एक एवढीच गोष्ट लक्षात ठेवायची.
बघा आता इथं 1 milligram is equal to 1000 microgram. त्यानंतर मग आपण पाहिलंय 1 gram is equal to 1000 microgram. त्यानंतर 1 kilogram is equal to 1000 gram. त्यानंतर 100 kilogram is equal to 1 quintal किंवा इथं 1 quintal घेऊ. 1 quintal is equal to 100 kilogram. 1 metric tonne किंवा 1 टन बी म्हटलं तरी चालेल त्याला, is equal to 1000 kilogram. एवढी कन्सेप्ट लक्षात घ्यायची. आता मग याला काय म्हणायचं, हे बघा परत एकदा सांगतोय, हे जे यू सारखं दिसतंय आणि त्याला तो मायक्रोचं साईन आहे, ते मायक्रोग्रॅम इथे लिहून देतोय, मायक्रोग्रॅम. हे लक्षात घ्या, आपल्या बुक्समध्ये सुद्धा नाही, पण हे तुम्हाला मी सांगतोय का, हे एकदा पक्क झालं ना तुमचं, पुन्हा तुम्हाला टेन्शन नाही, म्हणजे तुम्हाला कोणतंही कन्व्हर्जन करता येऊ शकतं. ठीक आहे, याला काय वाचायचं, this is microgram. Okay. त्यानंतर त्यानंतर MG म्हणजेच असतं मिलीग्रॅम.
Microgram. तर कोणतरी इमोजी पाठवत आहे.
त्याच्यानंतर G is equal to gram, KG म्हणजेच आहे किलोग्रॅम. ओके, हा कन्सेप्ट लक्षात ठेवायचा. आता याचा स्क्रीनशॉट करून घ्यायचा आहे.
घेतला sir.
Okay, good. म्हणजे हे कशासाठी, आणि हा स्क्रीनशॉट जेवढा केला, स्क्रीनवर जेवढं दिसतंय तेवढंच तुम्ही आज लिहायचंय आणि तेवढं समजून घ्यायचंय.
Yes.
वन बघा पुढे परत एकदा सांगतोय, 1 milligram is equal to 1000 microgram, 1 gram is equal to 1000 milligram, 1 kilogram is equal to 1000 gram, 1 quintal is equal to 100 kilogram, 1 metric tonne is equal to 1000 kilogram.
Yes. One microgram.
Sir, कोणतरी इमोजी पाठवित आहे.
कोण पाठवतंय रे?
हां, एवढं आज लिहायचंय आणि व्यवस्थितरित्या पाठ करायचंय. पूर्ण पाठ करायचे म्हणजे मग यांचे कन्व्हर्जन. मी तुम्हाला सगळं शिकवणार आहे. पाव किलो कशाला म्हणतात, अर्धा किलो कशाला म्हणतात. आपलं जो सोनं मोजलं जातं ग्रॅममध्ये, म्हणजे त्याला 1 मासा, 2 मासा, म्हणजेच काय आहे हे ग्रॅम असतं ते. 1 ग्रॅम म्हणजेच 1 मासा असतो तो.
तर कोणतरी कॅमेरा चालू करतोय.
हां, ठीक आहे. तर सर्वांना समजलंय का हे?
येस.
ओके. तर मग थांबूया तिथं. हे स्क्रीनशॉट जो दिलेला आहे तो लिहून काढा व्यवस्थित. ठीक आहे? थांबू.